परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील उभारण्यात आलेल्या संविधान प्रतिकृतीच्या अवमान करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा करून फासावर चढवा असे मत अजय गोंडाने, जिल्हाध्यक्ष बहुजन समाज पार्टी अमरावती यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे जिल्हाधिकारी साहेब यांच्यातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी बहुजन समाज पार्टी जिल्ह्यातील सर्व विधानसभा, शहर, सेक्टर पदाधिकारी व पार्टीचे निष्ठावान व समर्पित कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते.
आज अ, दहा तारखेला परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यासम कार्यालयाजवळ असलेल्या अ, संविधानाच्या प्रतिकृतीचा अ, जातीयवादी समाजकंटकाच्या माध्यमातून त्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली आणि त्या तोडफोडीचा प्रस पडसाद हा संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आज या ठिकाणी आपण पाहतो आहे. तर या संदर्भामध्ये आम्ही बहुजन समाज पार्टी जि अमरावती जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी अ, यांच्यामार्फत माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की ही जी केलेली तोडफोड आहे तर ही एक केलेली तोडफोड नसून ही संविधानाची एक निर्घृण हत्या आहे आणि ही केलेल्या हत्येच्या संदर्भात या समाजकंटकाला या फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, कठोर कारवाई त्याच्यावर ही झाली पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हासुद्धा त्यावर दाखल झाला पाहिजे. आजपर्यंत जे काही महाराष्ट्रामध्ये महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना झालेली आहे, जर का याच्या आधी जर सरकारनं ठोस पाऊल उचललं असतं, असा या समाजकंटकाला फासावर चढवलं असतं तर किमान आज ही संविधानाची तोडफोड करण्याची ही कुणाची हिंमत झाली नसती. आणि म्हणून आमची बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीनं आमची या मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे की हा जो जातीयवादी समाजकंटक जो आहे की ज्याने परभणीमधील त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केलेली आहे तर त्याला तात्काळ फासावर आपण लटकवावं, अन्यथा आम्ही बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी नक्की छेडू, एवढं आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आमची माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आमची मागणी आहे.